हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वर्णदानापेक्षा श्रेष्ठ असं कार्तिक महिन्यात आवळा दान असते, त्याच्यावर दीपदान करायचं. हो का, हे असं ठेवायचं आवळे बरं का, हे वरी ठेवायचं, हे खाली ठेवायचं. हो का, ह्याच्यामध्ये मी स्वस्तिक काढले, त्याच्यात मी पूजा करते. हळद टाकले, हे तांदूळ टाकायले, हे गूळ टाकलाय आणि कुंकू टाकले, सगळं टाकले बरं का ह्याच्यामध्ये. आता फुलाच्या पाकळ्या टाकले. आणि तुमच्याकडे जर प्रसाद असेल त्या ह्याचा साळीच्या लाह्याचा तर ती टाकायचा. माझ्याकडे आहे पण मी विसरली घ्यायची, मला देणार कुणी नाही बरं का. आता हो का, हे आवळे ठेवायचे, 5 आवळ्याचं दान करायचं, तुळशीकडे लावायचा. आता हे लावलेलं आहे, माझ्याकडे आवळे नव्हते म्हणून हो का ठेवायला मी इथं. हो का, असं ठेवायचं, मस्त ठरवून ठेवायचे, ते खाली गळू द्यायचे नाहीत बरं का, नाहीतर मग वात खाली जाते. हो का, हो का, हो का, शेंडावरी करायचा त्याचा. हे का, आता 5 ठेवल्यात बरं का. हे तुपात भिजवलेल्या वाती आहेत बरं का माझ्याकडे. मी ती वात अशी लावून ठेवायची, ह्याला आवळ्यावर लावायची. कार्तिक महिन्यात आवळा दान खूप चांगलं असते बरं का केल्या. आता हो का, ह्या सगळ्या ह्याच्यावर लावते मी आणि पुन्हा तुम्हाला जेव्हा मी वाती चालू करणार आहे तेव्हा दाखवते. सगळ्यावर वाती ठेवते, थोडं थोडं तूप टाकते, तीळदान करावं लागते, ते आवळ्याच्या वरी तीळदान करते थोडं थोडं. पुन्हा तुम्हाला लावलेलं नाही तो लवकर, जास्त आवळे येत नाही, त्यांचं खेडं गाव आहे तरी येत नाही जास्त. आता हो का, ह्याच्यावर हळदी कुंकू लावलंय वातीला, सगळी पूजा केली मी वातीची, त्याला साखर लावली वातीला, त्याच्यावर तीळदान केले बरं का वातीवर. कार्तिक महिन्यात तीळदानाचं महत्व खूप आहे. तुम्ही जर का गंगेला नाही जाऊ शकलो तर गंगाजळ घेऊन आपल्या बकेटमध्ये थोडं तीळ टाकायचे आणि आंघोळ करून घ्यायची. आता हे का, आता मी 5 दिवे तर हे केले तर ह्याच्यावर आवळ्यावर हे आवळा दान करायचं, एक तुळशीकडे ठेवायचं, एक मंदिरात ठेवायचं कोणत्या तरी, एक देवाकडे ठेवायचं आपल्या, एक बेलाकडे ठेवायचं, एक पिंपळाकडे ठेवायचं. असे आवळादान अवश्य करा बरं का. आवळादान केलेलं खूप छान असते. आता ह्याला नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून मी आता ह्याला ना साखर नैवेद्य दाखवायला होता. आणि असं पाणी फिरवायचं, कृष्णार्पण वस्तू म्हणायचं आणि पाणी फिरवायचं. आता हे आवळादान केलेले आवळ्याचे दिवे हे. आता मी तुम्हाला गंगादान करून दाखवते. दिव्यामध्ये पाणी घेऊन गंगादान करायचे.
आता हे पाणी असं घातलंय मी ह्याच्यामध्ये. आवळ्याचं दान खूप श्रेष्ठ दान असते बरं का दिव्याचं कार्तिक महिन्यामध्ये, ते तुम्ही करून बघा. माझा जरी आवळा दानाची पद्धत तुम्हाला आवडली असेल, आवळ्यावर दिवे लावलेले तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही आवळा दान कशी वाटली. धन्यवाद.